Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज तालुक्यातील अनेक ठिकाणी लक्ष्मण हाके यांचे जंगी स्वागत. लक्ष्मण हाके यांची जरांगे पाटलांवर टीका. ओबीसीचे आरक्षण वाचवण्यासाठी आझाद मैदानावर जाण्यासाठी तयार रहा, लक्ष्मण हाके. केज तालुक्यातील अनेक ठिकाणी लक्ष्मण हाके यांचे जंगी स्वागत करण्यात आले आहे. लक्ष्मण हाके यांनी जरांगे पाटलांवर सडकून टीका केली असून ओबीसी समाज बांधवांनी आझाद मैदानावर जाण्यासाठी तयार राहावे असे त्यांनी आवाहन केले आहे. केज तालुक्यातील तुकोचीवाडी गावात लक्ष्मण हाके यांची जरांगे पाटलांवर सडकून टीका करत ओबीसी आरक्षण बचावण्यासाठी लक्ष्मण हाके यांनी मोठा लढा उभारला आहे. त्यांना ओबीसी समाजातून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. यावेळी बोलताना लक्ष्मण हाके म्हणाले की आम्ही मागास आहोत. आम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या घटनेच्या आधारे दिलेले आरक्षण हे सध्या धोक्यात आहे. ओबीसीचे आरक्षण वाचवण्यासाठी आपण सर्वांनी मिळून एकत्रितपणे येणे गरजेचे आहे. लक्ष्मण हाके यांनी तुकोचीवाडी येथे हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने तुकोचीवाडी या गावांमध्ये जात असताना अनेक ठिकाणी त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. सर्वप्रथम शिंदे फाटा येथे गप्पेवाडी नामेवाडीच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच येवता येथे सोनवणे वस्ती येथे सत्कार करण्यात आला व कोल्हेवाडीच्या वतीने चौफळा येथे लक्ष्मण हाके यांचे स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर जीवाचीवाडी येथे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे चौकात जीवाचीवाडी गावकऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी लक्ष्मण हाके यांच्या हस्ते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले. तसेच हनुमान मंदिर येथे लक्ष्मण हाके यांना वाजत गाजत त्यांचे स्वागत करण्यात आले. तर तुकोचीवाडी येथील ग्रामस्थांनी डीजे वाजवत लक्ष्मण हाके यांचे अनोखे असे स्वागत करण्यात आले. हाके यांच्या स्वागतासाठी जेसीबीच्या सहाय्याने फुलांची पुष्पवृष्टी करण्यात आली. तर महिलांनी लक्ष्मण हाके यांचे औक्षण केले. यावेळी लक्ष्मण हाके यांनी बोलताना आपल्या भाषणात म्हणाले की मी ना खासदार ना आमदार तरी माझे एवढे मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आले. पुढे बोलताना हाके म्हणाले की आम्ही मागास आहोत व आमचे आरक्षण कोणी हिसकावण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही ते कदापिही होऊ देणार नाही. जरांगे पाटील म्हणतात आम्ही मागास आहोत, आम्हाला आरक्षणाची गरज आहे. जर तुम्ही मागास आहात तर तुम्ही कधी लॉन्ड्रीचे काम केले आहे का? कधी तुम्ही नाव्याचे काम केले आहे का? असे लक्ष्मण हाके यांनी म्हणले आहे. त्यामुळे आम्ही मागास आहोत व आमचे आरक्षण हिसकावण्याचा कोणीही प्रयत्न करू नये व ते आम्ही कदापिही होऊ देणार नाही असे बोलताना त्यांनी स्पष्ट केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी तात्या गवळी, केज, बीड.
यासाठी हा संघर्ष ज्या वडीगोद्री गावामध्ये ओबीसी आरक्षणासंदर्भात आपल्या विजयंतीच्या म्हणजे भटक्या विमुक्त जाती जमातीच्या आरक्षणासंदर्भात आम्ही वडीगोद्री जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातल्या गावामध्ये आम्ही उपोषण केलं.
खरं तर आम्ही उपोषण करत होतो. आमचे बळीराम तात्या खटके आहेत, इथं अनुज चेपटे आहेत, अभिजित खटके आहेत, इथं सगळी मंडळी आहेत. तुमच्या गावातले लोंढेचे लोंढे तिथं आले. आम्हाला त्यांनी पाठिंबा दिला, तरुण वर्गाने पाठिंबा दिला, ऊसतोड मजुरांनी पाठिंबा दिला, कामगार मुकादम पडेल खाली पडेल, गाडी मालक, सगळी माणसं तिथं वाजत गाजत आली. सगळी माणसं एकच भाषा बोलत होती, आमचं आरक्षण टिकलं पाहिजे, आमच्या पुढच्या आमच्या लेकरा बाळांचं भवितव्य ज्या शिक्षणाच्या माध्यमातून होतं, आमच्या लेकीबाळींचं शिक्षण, लेकीबाळी डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, प्राध्यापक, वकील, ज्या आरक्षणाच्या माध्यमातून आम्हाला संधी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, ते आमचं आरक्षण टिकलं पाहिजे. म्हणून या बीड जिल्ह्यामधल्या बीड जिल्ह्यामधल्या जालना जिल्ह्यामधल्या, परभणी जिल्ह्यामधल्या, महाराष्ट्रामधली माणसं तिथं गोळा झाली. आज तुम्ही इथं सगळ्या माझ्या माता भगिनी मागं बसलेले आहेत. मला सांगितलं की ऊसतोड मजूर या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण महाराष्ट्रामधलं असं कुठलं गाव आहे की ज्या गावामध्ये पुरुषांच्या बरोबरीनं माझ्या माता भगिनी इथं सभेला आल्यात, कार्यक्रमाला आल्या. त्या नुसत्या सभेला आल्या नाही, त्या काबाड कष्ट करायला कुठंही कमी पडत नाही. एखाद्या गावामधला आमचा एखादा करता माणूस असला तर गावात जाईल, पाराच्या कट्टावर बसेल, तास दोन तास गप्पा मारल, दिवसभर बाजारला जाईल, तालुक्याच्या ठिकाणी जाईल. पण माझी माता भगिनी सकाळी सहा वाजता उठल्यापासून तिच्या हाता हाताला म्हणजे तिच्या कष्टाला सुरुवात होते ते रात्री धरणीला पाठ टेकीपर्यंत ती रात्रंदिवस काबाड कष्ट करते. अरे आमच्या माता भगिनीकडे बघितलं, अशा उन्हामध्ये त्या काबाड कष्ट करतात. आमच्या जर माता भगिनींना थोडंसं एसी, थोडंसं शहरामध्ये जर एक आठवडाभर नेऊन ठेवलं ना, तर त्या माता भगिनी पुन्हा जर गावाकडे आल्या तर अख्ख्या गावाला त्या ओळखत नाहीत. एवढ्या त्या शुभ्र पांढऱ्या शिपर देखण्या एवढ्या सुंदर दिसतात. पण नीतीनं आम्हाला शेतकऱ्याच्या पोटी घातलं, नीतीनं आम्हाला ग्रामीण भागामध्ये जन्म दिला. एवढ्या सुंदर असणाऱ्या, एवढ्या नाक्षार असणाऱ्या आमच्या माता भगिनी काबाड कष्ट करण्यामुळे त्यांचे चेहरे आज उन्हानं रापलेले असतात, पण त्या संघर्ष करण्यामध्ये कुठेही कमी पडत नाही. मी आज तुमच्या गावामध्ये मी माझं मनोगत व्यक्त करतोय. खरं तर तुम्हाला आम्हाला मान सन्मानाची, इज्जतीची वागणूक कोणी दिली असेल तर तुमच्या आमच्यामध्ये जन्माला आलेला भगवान बाबा असेल.
तुमच्यामध्ये तुमच्या आमच्यामध्ये जन्माला आलेले फुले शाहू आंबेडकर असतील, तुमच्या आमच्यामध्ये जन्माला आलेले स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील. का नाव घेतोय मी? तुम्ही माणसासमोर बसलाय म्हणून नाव घेतोय का? नाही, कारण गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस भगवान गडावरती माझ्या ऊसतोड मजुरांना दसऱ्याच्या मेळाव्याला भाषण करायचा. अरे ते ऊसतोड मजूर, ते ऊसतोड कामगार मालक, त्या भगवान गडावरचे जो काही जीर्णोद्धार झाला ना त्या मंदिराचा वगैरे, तो जो गड सजवला गेलाय, माझ्या ऊसतोड मजुरांनी रुपया रुपयाची वर्गणी गोळा करून त्या वर्गणीच्या माध्यमातून त्या भगवान बाबाचा त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला गेलाय. का बरं कष्ट करणारी माणसं आहेत आम्ही, स्वाभिमानी माणसं आहेत आम्ही. ही भावना तुमची आमची आहे. इथल्या व्यवस्थेमधल्या लोकांना आमचं सांगणं आहे, आमचं आरक्षण टिकलं पाहिजे, आमच्या आरक्षणाला तुम्ही धक्का लावू नका. कारण गावगाड्यातले आत्ता आमचे पोरं कुठंतरी शिकायला लागलेत, आत्ता आमची पोरं कुठंतरी शिक्षक व्हायला लागलेत, आत्ता आमची माणसं कुठंतरी एखादी दुसरी आमदार खासदार व्हायला लागलेत. या महाराष्ट्रामधल्या बहुसंख्येने असणारा या गावगाड्यामधला माणूस, तुम्हाला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे बाबांनो, तुम्हाला आम्हाला गावगाड्यातल्या तुमच्या आमच्यासारख्या ओबीसी प्रवर्गामधल्या लोकांना एकत्र यावं लागेल. गावगाड्यामधला माळी, सारी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशे, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, वेडर, रामोशी, परत मुस्लिमामधले सगळे ओबीसी, दलित बांधव, जे जे म्हणून जन्मानं मागास आहे, जन्मानं जी जी माणसं बलुत्यामध्ये जन्माला आली, जी जी माणसं भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये जन्माला आली, जी जी माणसं डोंगराच्या कड्या कपारीला जन्माला आली, त्या माणसा.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.